सांगू येतो.
काय हो?
एवढा मोठा गाऊन फाटलाय तर मला सांगायचं मरतो. मला सांगायचं एवढा मोठा गाऊन फाटला तर.
अहो जाऊ द्या
किती मी बायको गरीब बाबा, मला माहित नाही काय नाही, दाजी गाऊन फाटला का काय आहे. बरं थांब जरा, मी तुला काय करतो अर्ध्या एक घंट्यानी.
अहो कशाला तुमची पगार नाही काय नाही, कशाला आणता उगं?
अरे कोण उसने पासने घेतो बाबा, पण तुला मी काय करतो गाऊन आणतो.
नको, काय करत नाही. होय.
मला नाही चांगलं वाटत ते. काऊन वाटत ना माहिती का, तुला 3-4 चक्रा माझ्या समोर मारलेस ना, तर मला वाटलं खरोखर झाडूच राहिली गो, पण ते गाऊन फाटलं दिसले मला. बरं का, मी काय करतो तुला गाऊन आणतो.
बर
हा चांगले चांगले आणतो.
बर.
हा तू म्हणतेस पगार नाही काय नाही, पण तरी कुठून तरी आणतो पैसे. हा तुला गाऊन घेऊन येतो. हा करा काम करा, मी येतो जरा बाहेर गावातून जाऊन येतो. हा
खरंच नवरा किती चांगला आहे ना.
अरे संगीता, ए संगीता, झोपली काय?
काय हो? नाही हो, भाजी बनवायले.
अरे इकडे ये बा, इकडे हे बघ तुला हे आणलाय
भया.
बघ, मी तुला काय आणलं बघ बरं.
आले आले आले.
ये लवकर, जायचं मला पुन्हा. आली का?
भया दाजीने माझ्यासाठी गाऊन आणले तर वाटते बा. होय दाजी,
हे बघ त्यासाठी काय आणलं मी आता,
दाखवा.
मी काढून दाखवू का?
हा दाखवा.
बघ बरं,
बया परकर कोण आणा म्हणलं होतं तुम्हाला?
ते फाटलं नाही की.
मग परकर पण आणलाय का? धरा दाखवा.
हा ते बघा परकर आणला तिला.
बया काय मस्त आणलाय बाया मला परकर. दाजी दाजी म्हणजे एवढं मोठं कशाला आणलाय?
ते कसं घ्यायला त्याला.
मी तर एवढी ढबाडी नाही ना.
अरे हे घातला तर गुबगुबीत दिसेल जशी, चांगली दिसशील.
अच्छा
हा ते वाढ जर झाली तर मग कमी नाही पडावं.
अच्छा, हे एक आणलाय. वाव किती छान परकर आणलाय दाजी तुम्ही, मला लयच भारी आणलाय.
पाहिजे का ही चेहरी होती बरं की, म्हणजे वाढशील ना तू, वाडीमुळे आणलाय.
वाव. हम्म हम्म. बया गाऊन तो काय भारी आणलाय. वाव लयच मस्त आणलाय दाजी तुम्ही गाऊन.
मग ते गाऊन फाटलं ना आला, आता हे फाटणार नाही बरं का.
हो दाजी, पण एवढं मोठं का आणलाय? एकदम धबड्या धबड्या बायासारखा. मी एवढी धबडी का?
अरे तू वाढशील ना पुढं, वय कमी जास्त होतं माणसाचं, हाईट वाढती माणसाची, गुबगुबीत दिसशील म्हणून चांगल्या गाऊननी, त्याच्यामुळे आणलाय मी तुला.
अच्छा अच्छा.
वाव, हे तर लय भारी कलर आहे दाजी, माझ्या आवडीचाच कलर आहे.
मला माहिती आहे तुला आवड कोणची लागते तर. मला माहिती आहे तुझी आवड कोणची तर. किती भारी आवड आहे तुझी.
दाजी, पण काही राव बरं, तुम्ही मला लय जीव लावतात आहे ना?
हम्म.
खरं दाजी, मला लय जीव लावतात, मला लय आवडतात तुम्ही. खरं सांगायला तुम्ही जेव्हा मला असे गाऊन आणतात ना छान छान, खरं सांगायला लय चांगलं आवडतं तुम्हाला तुम्ही खरंच. दाजी, तुम्हाला मी किती काळजी ना हो, है ना?
नाही काय.
किती काळजी ना दाजी, आहे की नाही?
हम्म.
खरं दाजी, तुम्ही लय चांगले, मी तुम्हाला उगाच भांडते आहे ना दाजी, है ना?
भांडले म्हणून तर आणले.
वाव, किती छान आहे बघा की, लयच मस्त आहे दाजी, आहे का?
बाप बाप.
किती भारी दिसायले ना दाजी मी, है ना?
ते पाय दिसा नाही त्यात.
लयच उंच झालाय आहे ना?
हम्म.
लय लंबा झालाय आहे ना?
हे बरं आहे पण.
लय भारी आहे. अजून काय नाही. अयो बोया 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 बाबा दाजी, वाव, काय मस्त साडी आणली राव दाजी.
हो. चांगली ना?
होय.
हम्म.
अहो दाजी, अहो अहो, ही नऊवारी साडी आहे, पण मी नऊवारी साडी नाही घालत आहे दाजी.
पाहायला गाड्या, ही साडी कोणतरी म्हातारी दिसते.
होय दाजी, मी नऊवारी साडी नाही घालीत की.
हो.
नऊवारी का आणली असेल बरं तुम्ही साडी मला?
अरे बाबा, मग आपल्या माणसाची इच्छा होती तू नऊवारी साडी घालावा, डोक्यावर टोपलं घ्यावा.
काय? कशाच?
जेवणाचं, भाकरीचं. मला भाकर घेऊन यावा टोपलं घेऊन अशी जेवायसाठी शेतामध्ये वावरात.
वावरात ना? आणि तुम्ही धोतर घाल, तुम्ही धोतर घाला आहे ना?
किती भारी दिसेन तू. हा. मग त्याच्यामुळे आणली मी तुला.
आणि मी नऊवारी काष्टा घालावा.
लय भारी दिसेल नऊवारी काष्ट तुला.
होय.
त्याच्यामुळे तर आणली मी तुला ती काष्ट. नऊवारी काष्ट लय भारी दिसेल तुला, त्याच्यामुळे आणली बघ.
काय लयच मस्त दाजी, मला लय आवडली साडी. खरं सांगायला, लय सांगायला.
आवडली ना? हम्म.
खरं दाजी किती चांगले तर तुम्ही, खरं सांगायला लय चांगली दाजी तुम्ही मला साडी आणली. Thank you, thank you.
रडू नको.
नाही दाजी, खरंच तुम्ही लय चांगले दाजी.
कोणीच नाही आणली तुला, मी आणली आहे.
दाजी, फ्रीज मध्ये ती क्वार्टरची बाटल आहे, आणू का तुम्हाला प्यायला?
आण बरं लवकर.
पाणी पण आणते सोबत सोबत आहे ना, चिकनचे भजे पण आणते दाजी.
पाणी आण, थंड पाणी आण. वा वा वा.
आहे ना दाजी?
आला लवकर, मला खाऊन दे लवकर आणि जाऊन दे.
हा, मी आणते दाजी, थांबा.
हा.
दाजीला मस्त पैकी आज मटणाची चटणी, मस्त पैकी मटणाचे भजे करूनच देते आता. दाजीला मला आणले वा मला साडी. आहा, दाजीला आज मस्त पैकी मटणाची चटणी, हा मटणाचे भजे करून देते. आह, एकच नंबर झाले मस्त पैकी.
फोन कोणाचा आलाय? या जळकीचं आहे, सारखं जळत राहती मग, सारखं मला म्हणत राहती तुझा नवरा काय आणते तुला, तुझा नवरा काय आणते तुला. आता सांगते नाही हिला माझ्या नवऱ्याने काय काय आणलंय तर मला अजून जळत बसन. हॅलो, हा मग काय म्हणती? जळक जळक हा हे अगं काजल म्हणते ते, काजल. हा काय चाललंय? हा मग मग काय नाही बाई, मग मस्त चाललंय. तू काय चाललंय मग बाकी अजून? हा काय चोर सुटलेत? अहो पागल बिगल झाली का काय? दीड दुपारा कोणचे चोर दिसायला लागले तो तुला? काय बया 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 बया, म्हणजे डायरेक्ट थैलीच नेली काय? अरे देवा देवा, बरं झालं तू तशी लय जळतीस. नाही नाही नाही, मला असं नव्हतं म्हणायचं, मला असं म्हणायचं होतं बाया खूप वाईट झालं आहे की नाही ग बाया. जाऊ दे आता, तुझ्या नशिबातच नव्हतं आहे की नाही, जाऊ दे. हा बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तू बरं झालं जळकी सोबत असं झालं, लय दुसरं जळत राहती. दाजी, अहो दाजी, अहो ती काजली नाही का काजली, काल त्याची चोरी झाली.
आओ. हा. चोरी काय सोनं बिनं गेले काय चोरी?
अहो नाही, तुम्हाला माहिती का तिचा नवरा कपडे आणायला गेला होता दुकानावर, तिथून दुकानावर कपडे बिपडे घेतले तर म्हणे, आणि तिच्या नवऱ्याने थैली आहे का गाडीला लटकिली, गाडीला लटकिली आणि याला गेलाय कशाला काय चिप्सचा का काय पुढं आणायला पोरला लेकराला, ते तितक्या चोरांची गाऊनची थैली घेऊन गेलाय.
हम्म. हम्म. मग
बघा
गाऊनची?
हा म्हणे तिच्यात गाऊन होता, अजून काय परकर होते म्हणी, आणि अजून काय साडी बी होती म्हण, एवढं होतं म्हण. काही म्हणत आजी बरं झालं चोराने केलं ना, लय चांगलं केलं. तसं पण लय जळत राहती सारखं मायावर, हे आणलं की ते आणलं की असंच आणलंय तसंच आणलंय. आणि तुम्हाला तर सारखं म्हणती मायावर बघतोय तो नवरा, मायाकडे बघतोय, मायाकडे बघू बघू हसतोय. मला माहित आहे ना माझा नवरा कसा आहे तो, आहे की नाही बरं? हा सारखं तुमच्यावर नाव घालत असती, तो आम्हा नवरा मायाकडे बघतोय मायाकडे बघतोय, हा तिचं थोबडन ते थुत्तर. मी तर म्हणते बरं झालं दाजी चोराने.
मी बघत नाही तिच्याकडे, तरी मला म्हणते दाजी काय चाललंय, म्हणलं काय नाही चाललंय, वर चाललंय, मी असं म्हणून जातोय.
मला माहित होतं लय कपटी आहे ती, लय कुचकी पण आहे नाही बरं, सारखी तुमच्यावर लाईन मारत असती. मला माहिती ना तुम्ही कशा आहेत दाजी, आहे की नाही बरं?
पण दाजी, मला सारखं मनात एक विचार यायला लागलाय राव.
काय?
नेमकं असन तरी ते चोर कोण होय?
असं जवळपासचा आपल्या काय देणं घेणे पडे. तुला गाऊन तर भेटलं ना घालायला, आपल्या काय देणं घेणे पडे.
No, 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 no.
जाय मला भाजी जेवण करायचं, मला जेवायला आण, जाय लवकर, उठ बरं. उठ लवकर, माझ्या जेवण खाऊ, उठ. माझं जेवण करायचं, मला भूक लागली, उठ लवकर. ते का जाऊ उठ. आणि त्या फटके ठेवा असा. मला काही समजायलाच नाही काय नाही.
काही समजत नाही नेमकं दाजी.